नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शासनाच्या नाकर्तेपणामुळे आदिवासींनी नदीवर बांधला स्वखर्चाने पूल, विद्यार्थ्यांची गैरसोय केली दूर. मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातील वास्तव्य. गेली 15 ते 20 वर्षापासून आमच्या नदीवर ओहळ पूल साकव बांधा म्हणून पाठपुरावा करून देखील आजपर्यंत याकडे दुर्लक्ष करणाऱ्या शासनाच्या नाकर्तेपणाला कंटाळून अखेरीस सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन आपल्या शाळेत जाणाऱ्या मुलांसाठी स्वखर्चाने या ओहळवर साकव पूल बांधून त्यांचे खंडित होणारे शिक्षणाला रस्ता करून दिला. मात्र डिजिटल इंडिया, बहीण माझी लाडकी, भाऊ माझा लाडका अशा विविध योजनांचा पाऊस पाडून स्वतःची पाठ थोपटून घेणाऱ्या शासनाला आणि त्यांच्या लोकप्रतिनिधींना याची लाज वाटत नाही, हे दुर्दैव म्हणावं की काय असा प्रश्न निर्माण झालाय. मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातील आणि नैसर्गिक सौंदर्याने नटलेल्या माळशेज घाटात वसलेल्या फांगुळगव्हाण ग्रामपंचायत अंतर्गत फांगुळगव्हाण, निरगुडपाडा आणि साखरवाडी या तीन गावची 70 ते 80 मुले मुली मोरोशी येथील आश्रमशाळेत जात होती. मात्र या दरम्यान माशांचा ओळ, मोठा नाला, नदी असल्याने व त्याला पूर येत असल्याने यातून जाणं म्हणजे जीव गमावणे अशीच परिस्थिती आहे. पूर्वी येथे साकव होता, मात्र माळशेज घाटातून प्रचंड वेगाने येणाऱ्या पाण्यामुळे तो वाहून गेला, त्याची मोडतोड झाली. येथे साकव बांधावा म्हणून या परिसरातील आदिवासी ग्रामस्थ गेल्या 15 ते 20 वर्षापासून शासनाकडे पाठपुरावा करत आहेत. एकीकडे राज्याचे एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री पोटतिडकीने हे सरकार शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, मजुरांचे आणि गोरगरीब जनतेचे असल्याचे जाहीर सभांमधून सांगत आहेत. डिजिटल इंडिया, लाडकी बहीण, लाडका भाऊ अशा योजनांचा उदो उदो करून सध्या त्याचा करोडोंच्या जाहिरातबाजीद्वारे जागर सुरू आहे आणि त्याच मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातील आदिवासी बांधवांना त्यांच्या मुलांच्या भवितव्यासाठी 15-20 वर्षापासून साधा पूल साकव मिळू नये, हाच आहे का सबका साथ सबका विकास? मात्र यावर मात करून या ग्रामस्थांनी दाखवून दिलं की गाव करी ते राव काय करी, परंतु सर्वांची परतफेड ते येत्या विधानसभा निवडणुकीत मतदानातून करतील असे अनेकांनी बोलून दाखवलं. S News महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
ए, कडके थांब रे, तो बोलाय ठेवायचा आहे.